मिनिटं आता
मग मला पण
चल आता आपण दीपपूजन करत आहे.
भिजवून घेऊ.
तर तू एक काम कर, दिव्यामध्ये तेल टाकलंय ना, आता प्रत्येक दिव्याच्या खाली ना तांदूळ ठेव
हो. ओके.
आणि त्याच्यावर दिवे ठेवायचे आपल्याला. त्या तांदळावर व्यवस्थित टाक तांदूळ, प्रत्येक दिव्यामध्ये तांदूळ घाल. झाले टाकून.
हो.
आता प्रत्येक दिव्याला हळदी कुंकू लाव. आधी हळद मग कुंकू. कधी पण लक्षात ठेव, आधी हळद लावायची मग कुंकू लावायचं. आधी हळद लावायची म्हणजे पहिले हळद घ्यायची, पण त्याच्या पुढं कुंकू लावायचं, मागं कुंकू नाही लावायचं.
हम्म. त्याच्यावरच.
आई कोणाची आई कोणाची पूजा करत आहे आणि माझी पूजा कधी करणार?
आधी हळद मग कुंकू लावायचं. तुझ्या पूजे पण करणार आहे, थांब बाळा. आधी मा हे दीपपूजन करत आहे ना तिचं,
मग लग्नाला झाला लागते काय?
हे दीपपूजन करत आहोत आपण.
गाडी कुठे बनवायची?
आई थोडे आई कोणी
आपण शिवाज्ञाच्या माकडे आलोय.
हा,
गाडी घेऊन जाऊ.
माझ्या घरचं मी सकाळीच केलं
गाडी घेऊन जायचं, कधी जायचं?
पाच वाजता. हा इकडे यायचं होतं म्हणून मी सकाळीच करून घेतलं.
तारीख वारीख ठरलेली
काय माहिती अजून पत्रिकाच नाही माहिती आपण अजून.
चौदा
त्याचा फोटो पाठवल मी तुम्हाला.
चौदाच आहे म्हणे. आपल्याला ते पत्रिका आली नाही.
झालंय सगळ्या याला हळदी कुंकू लावून.
हो, या दिव्यांना कणकेच्या.
मग काय हाऊस करायची नवीन गाडी.
ते थांब, कणकेच्या दिव्यांना थांब जरा. आता त्यांना हळदी कुंकू लावून झालं ना, आता सगळे प्रज्वलित कर.
आय अरे अरे अरे
त्याला फुलं वाहिली का? प्रत्येक दिव्याला फुल व्हायचंय.
थांबा ना.
हा, आता सगळ्या दिव्यांना हळदी कुंकू लावून झालं असेल ना, तर प्रत्येक दिव्याला फुल वाहून घे.
काका तुम्ही
धूप लावलाय?
हो, लावलाय.
तू काचेच्या बॉटल आणल्या, ते जर फुटल्या.
धूप लावून धूप लावून घेतला.
हो.
आता एक दिवा आता परत सगळे दिवे प्रज्वलित कर, असा एक जसा केलाय तसा. ठीक आहे, धूप चालू ठेव. आधी मागचे कर म्हणजे तुला पुढचे नंतर व्यवस्थित लावता येते. ठीक आहे.
कन्सिस्टन्सी काय मार्केटमध्ये म्हणून मग.
अशा प्रकारे आपण सगळे दिवे प्रज्वलित करून घेतले. आता आपण कणकेचे दिवे बनवलेत, त्याच्यामध्ये तेल घातलंय, पात घातली.
हम्म.
आता त्याला सगळ्याला हळदी कुंकू लावून घे आधी.
आणि कोणी विश्वास नव्हता ठेवत ना तेवढा.
झालं सगळ्या दिव्यांना हळदी कुंकू लावून.
हो.
आता ह्या सगळ्या दिव्यांना फुलं वाहून घेतले. या सगळ्या दिव्यांना पण एक एक फूल वाहून घे, वाहून घे कोणता एक एक फूल वाहून घे.
हो, सगळ्यांना वाहिलेले आहेत, तरी सुद्धा एकदा वाहून देते.
दूध साखरेचा नैवेद्य
केलेला आहे.
तू दूध साखरेचा नैवेद्य ठेव. झाले फुलं मग?
हो.
हां, दूध दूध साखरेचा नैवेद्य ठेव. नैवेद्याला पाणी फिरव. नैवेद्यम समर्पयामी.
नैवेद्यं समर्पयामि.
ठेव. आता एक काम कर, आपलं हे घे, कापूर लाव एका याच्यामध्ये. ती देऊन आधी घे, त्याच्यातच लाव कापूर. कापूर लावला. आता शुभं करोती म्हणून घे. शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपक काल काली कुंदन मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. दिवा जळतो देवापाशी उजेड पडतो तुळशीपाशी माझा नमस्कार सगळ्या देवांपाशी. कणकेचे दिवे आहेत ते दिवे लावून घे.
दिव्याचा मंत्र म्हणून.
कणकेचे दिवे सगळे प्रज्वलित केले. आता याच्याने सगळ्या देवा या दिव्यांची आरती करून घे. आणि आरती करताना असा अशी प्रार्थना कर की असाच प्रकाश आमच्या जीवनामध्ये उजळू दे, सगळा अंधकार दूर होऊ दे, अशी दिव्यांना प्रार्थना करायची. हात जोडून नमस्कार करायचा. दिव्यांचं पूजन करून झालेलं आहे. आता आपल्या घरात लहान मुलं असतील तर आपण त्यांचंही औक्षण करून घेणार आहोत. इथे बस शिवाज्ञा,
करेक्ट.
तुझी मा तुला ओवाळते आता.
असं
पूर्वेकडे तोंड कर बाळा.
तोंड कर बाळा पूर्वेकडे.
कुंकू लावलं. औक्षण करत आहे, ओवाळत आहे. श्रीकृष्णाकडे कसं धैर्य शौर्य होतं तसंच शौर्य धैर्य आमच्या मुलांमध्ये येऊ दे, त्यांना बळ मिळू दे अशी प्रार्थना करून लहान मुलांचं औक्षण करायचं. त्यांना काहीतरी गोड खायला घालायचे. हे घे.
पूर्ण खाऊन टाक शिवाज्ञा.
डोकं टेकून दिव्यांना नमस्कार कर शिवाज्ञा. असं शिवा शिवाज्ञाचं औक्षण झालं, दिव्यांचं पूजन झालं. आता आपल्याला पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. तर एक मातीची पंती असेल तर ती घ्या. त्या मातीच्या पंतीमध्ये तेल वात घाला. दिव्यामध्ये तेल टाकलं. तुमच्याकडे मोहरीचं तिळाचं तेल असेल तर ते घाला. हा दिवा आपण पितरांसाठी लावते. पितृसेवा पण आपल्याला या दिवशी करायची आहे. तर दिवा लावून घ्यायचा आहे, पण दिवा आपल्याला इथे प्रज्वलित नाही करायचा आहे. दिवा आपल्याला दक्षिण दिशेला मुख करून प्रज्वलित करायचा आहे. त्यामुळे आता आपण दिवा प्रज्वलित करायला जाऊ. चला आता त्या एक आपल्याला त्या दिव्याला आपल्याला आसन द्यायचे, तर आसन आपण तांदळाचं द्यायचे.
करायचं. थांब एक मिनिट.
त्या प्लेटमध्ये आधी तांदूळ ठेव आणि त्यावर तो दिवा ठेव. आधी तांदूळ ठेव आणि त्यावर तो दिवा ठेव. आता दिव्याला हळदी कुंकू लावून घे. दिव्याला फूल वाहून घे. त्याच्यावर नको. पितृदेवतेचा दिवा आपण प्रज्वलित करत आहोत. दक्षिणेकडे तोंड करायचंय दिव्याचं.
त्याला हे जर लागलं नाही हे दोन गोष्टी तर ते काच फुटून जाते ना.
दिवा प्रज्वलित करून झालाय. दिव्याला हात जोडून प्रार्थना करायची आहे.
हे लागले ना याला तर फुटून जाते.
हे पितृदेवता, तुझी कृपादृष्टी आमच्या राहू दे. तुझी नक नकळत आमच्याकडनं सेवा झाली नसेल तर त्याची आम्हाला क्षमायाचना कर. त्याचबरोबर पितृस्तुती तुमच्या तुमच्याकडे असेल तर मोबाईलमध्ये तुम्ही यूट्यूबवर लावू शकता, तुम्हाला म्हणता येत नसेल तर. असं हात जोडून आम्हाला सदैव सुखी ठेव अशी प्रार्थना करायची. पितृदेवतेची पूजा झाली आहे. आधी आपण दिव्यांची पूजा केली, अशी आपण आषाढ अमावस्या साजरी केली आहे.